मुलांना शाळेला सुट्टी असली की मोकळ्या वेळेत खाण्यासाठी मस्त असे कुरकुरीत फ्राईम्स कसे बनवायचे आणि हे फ्राईम्स बघू शकताय अजिबात उन्हातमध्ये वाळवलेले नाहीये, अगदी फॅन खाली सुद्धा बसून तुम्ही आरामात करू शकता. शिवाय हे फ्राईम्स बनवत असताना भिजत अजिबात घालायची नाहीये, इतकी झटपट आणि सोपी रेसिपी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी झटपट पद्धतीने जसे बाहेर मिळतात ना विकत पुड्यामधले फ्राईम्स कसे बनवायचे, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि यामध्ये ना तुम्ही कुठल्याही आकाराचे फ्राईम्स बनवू शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं बघा मी बारीक रवा घेतलाय, जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तो घेतला तरी हरकत नाहीये. आता हा रवा घ्यायचा आपल्याला एक कप आणि बरोबर आहे ना हा रवा आपल्याला मोजून घ्यायचा आहे, कारण आपल्याला पाणी सुद्धा आहे ना यामध्ये मोजूनच घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण आहे ना इकडं तिकडं होता कामा नये, कारण हा सगळा खेळ आहे ना तो पाण्यावर अवलंबून आहे. जर तुमचं पीठ पातळ झालं ना तर पाहिजे तसा आकार तुम्हाला देता येणार नाही. आता ह्या यामध्ये ना बघा मी रव्यामध्ये एक वाटी, ज्या वाटीनं मी रवा मोजून घेतला त्याच वाटीने ना एक वाटी पाणी घातलेले आणि फक्त दोन सेकंद एका साईडला ठेवलं. तर बघा यामध्ये ना हलकीशी आहे ना वरती तांब यायला सुरुवात होती, म्हणून परत त्याच कपाने ना एक कप पाणी घातलं आणि यातलं जे वरती तांब आलेली असती किंवा थोडंसं जरी आहे ना वाईट पाणी येतं जे रव्यामधील असतं ते काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना परत पाणी घालायचं आहे आणि इथं मी घातले एक चमचा तांदळाचं पीठ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये ना गव्हाचं पीठ घातलं तरी हरकत नाहीये. आणि हे पीठ आहे ना यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय, यातल्या ज्या गाठी आहेत ना या फोडून घ्यायच्यात. आता हे पीठ आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचंय. आता इथं गॅसवर एक कढई ठेवली आहे मी आणि या कढईमध्ये ज्या वाटीनं मोजून ज्या कपाने मोजून रवा घेतला होता, पाणी घेतलं होतं, तेवढंच पाणी आपल्याला कढईमध्ये घालायचंय आणि चवीनुसार मीठ घालायचंय. तर इथं बघा मी पापड खार किंवा खायचा सोडा, नुसता सोडा, बेकिंग सोडा अजिबात वापरलेला नाहीये, तरी सुद्धा हे फ्राईम्स आहेत ना अगदी दुप्पट तिप्पट असे फुलतात आणि उन्हामध्ये न वाळवता सुद्धा आहे ना हे फ्राईम्स अजिबात काळपट पडत नाहीयेत. मस्त असे पांढरे शुभ्र कलरफुल हे फ्राईम्स करून तयार होतात. इथं पाण्याला उकळी आली की जो रवा आपण भिजत घातला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि रवा चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. रवा जितका चांगला शिजला जातो ना तितकेच आहे ना फ्राईम्स तुटतात कमी आणि टिकतात जास्त दिवस. आता हे पीठ आहे ना चांगलं दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये बघू शकताय अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीयेत.
तर सुरुवातीला आहे ना पाण्यामध्ये रवा चांगला भिजवून घेतला ना तर रव्याला आहे ना गुठळ्या कमी पडतात. आता तुम्ही मला सांगा, हितापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय? चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तर बघा एक दहा मिनिटामध्ये ना रवा चांगला असा शिजवून घेतलाय आणि या रव्याचे ना मी तीन समान भाग करून घेणार आहे आणि थोडासा आहे ना कढईमध्येच ठेवणार आहे. तर इथं एकसारख्या अशा तीन वाट्या घेतलेल्या आहेत मी आणि या वाट्यामध्ये ना तुमच्या आवडीनुसार कुठलाही कलर यामध्ये ॲड करू शकता. आता हे रवा आहे ना शिजायला अगदी जास्त वेळ लागत नाही, पण आहे ना इथनं पुढची जी प्रोसेस आहे ना ती थोडीशी फास्ट करायची आहे. आता इथं मी आहे ना पिवळा, लाल आणि हिरवा असा रंग घेतलेला आहे. तुमच्याकडं जर लिक्विड फॉर्ममध्ये रंग असेल ना तो घेतला तरी हरकत नाही आहे. आता इथं साचा वगैरे मी वापरणार नाही आहे. बाहेरचे जे फ्राईम्स असतात ना त्यांना साचा वापरलेला असतो, पण आपल्याकडं काही घरगुती साचा नसतो, म्हणून त्यासाठी ना इथं मी मिठाची पिशवी म्हणजे प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. तुम्ही कुठलीही आहे ना प्लास्टिकची पिशवी घेऊ शकता आणि त्यामध्ये ना हे पीठ चांगलं भरून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ना इथं खाली एक ग्लास घेतला आहे मी स्टीलचा आणि त्यामध्ये पिशवी ठेवून हे पीठ सगळं आहे ना यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे पीठ आहे ना चांगलं असं पुढच्या साईडला दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना आपल्याला याला सा याच्यासाठी आहे ना कुठलंही सिक्युअर रबर किंवा काही लावावं लागत नाही आणि पीठ आहे ना अजिबात वायासुद्धा जात नाही. इथं कैचीने ना अगदी थो छोटंसं छिद्र पाडून घेणार आहे मी. तर बघा कैचीने मस्त असं छोटंसं छिद्र पाडून पाडून घेतले आणि याचे फ्राईम्स आहेत ना मी अगदी फॅन खालीच बनवून घेणार आहे. तर इथं तुम्हाला ज्या आकाराचे आवडत असतील ना त्या आकाराचे तुम्ही करू शकता. करायला अगदी सोपं आणि झटपट आहे, शिवाय वर्षभर टिकतात, अजिबात उन्हामध्ये जायची गरज नाहीये. आणि विशेष म्हणजे ना या फ्राईम्सला पाहिजे तसा आणि पाहिजे त्या आकाराचे तुम्ही करू शकता. बाहेर बघा ए बी सी डीचे मिळतात किंवा क ख ग जे मिळतात, Z A B C D जे इंग्लिश वर्ड्स आहेत ना त्याचेसुद्धा मिळतात. तर माझ्या मुलांना आहे ना मी इंग्लिश वर्ड्सचे बनवते आणि खरं तर आहे ना मुलांना असे कलरफुल फ्राईम्स बनवले ना तर त्यांना खूप आवडतं. शिवाय ना बाहेरचे माग जे मागायची वेळ येते ना ते सुद्धा मागत नाहीत आणि घरामध्ये करायला अगदी सोपेसुद्धा आहेत. तर इथं मी फक्त मीठ वापरले, तुम्ही कुठलेही खडे मसाले यामध्ये घालू शकता, जसं की धना जिऱ्याची पावडर घालू शकता किंवा चिली फ्लेक्स घालू शकता, कुठलेही मसाले घालू शकता. आणि हे बघा हे सगळे फ्राईम्स आहेत ना मी घरामध्ये छान असे करून घेतलेले आहेत आणि याच पिठाचे ना मी कुरकुरेसुद्धा बनवलेत मुलांना. तर बघा एका पिठापासून आहे ना अनेक प्रकारचे अनेक आकाराचे तुम्ही फ्राईम्स बनवू शकता. करायला अगदी सोपं आणि उन्हामध्ये अजिबात जायची सुद्धा गरज लागत नाही. ही तर मी आहे ना व्हील आकाराचे सुद्धा फ्राईम्स बनवून घेतलेत. तर मला तुम्ही सांगा, तुम्ही या अगोदर असे फ्राईम्स घरात कधी ट्राय केलेत का? नसतील केले ना तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर घरामध्ये एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आहे ना हे फ्राईम्स केल्यानंतर आपोआप कळतील की करायला अगदी सोपेत आणि उन्हामध्ये अजिबात वाळवायची गरज नाहीये. दोन दिवस आहे ना तुम्ही फॅन खाली सुद्धा वाळवू शकता. एका साईडला मी गरम करायला तेल ठेवलंय आणि तेलामध्ये ना हे फ्राईम्स बघा मी टाकून घेते. अजिबात याचे तुकडे पडत नाहीत, जसे टाकले होते ना अगदी सेम तसेच बाहेर निघतात. ज्यांना उन्हाळी काम अगदीच अवघड वाटत असेल ना तर त्यांनी ना एकदा हे असे फ्राईम्स नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ आहे ना थोडासा जरी तुम्हाला आवडला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण लहान मुलं घरी असल्यानंतर आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे कुरकुरे किंवा फ्राईम्स खाण्याचा हट्ट करतात. तर असे फ्राईम्स जर घरी बनवले ना खायला अगदी चटपटीत लागतात आणि करायला सुद्धा अगदी सोपे आहेत. तर इथं मी सगळे फ्राईम्स आहेत ना तळून घेतलेत आणि हातावर आहे ना एक फ्राईम्स तुम्हाला तोडून दाखवणार आहे. बघा हातावर चुरल्यानंतर आहे ना अगदी लगेच कळतो आपल्याला की हे फ्राईम्स कसे झालेले असतील ते. आता यामध्ये ना थोडंसं मी काळं मीठ घालणार आहे आणि अगदी थोडंसं आहे ना अर्धा चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घालणार आहे. त्याने त्याच्यामुळे ना हे फ्राईम्स अगदी बाहेरच्या सारखे चटपटीत होतात आणि लागतात सुद्धा. एक दोन मिनटं चांगला असं टॉस करून घेते. इथं बघा मी पाण्याचं आणि रव्याचं प्रमाण अगदी परफेक्ट वापरलं, परफेक्ट सांगितलं सुद्धा तुम्हाला, त्याच्यामुळे ना हे फ्राईम्स अजिबात चुकणार नाहीत. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा.